ओ, सासूबाईंना काही कळतं की नाही हो? सारखं सारखं साखरेच्या डब्याचं झाकण उघडच ठेवतात. 10 वेळा येऊन मीच बंद करायचं काय?
अगं, तू काळजी करू नको, मी आहे की, मी सांगतो आईला.
अरे, तुझ्या बायकोला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? किचनचे पाय पुसणे, हॉलचे पाय पुसणे.
अगं आय, मी सांगतो तिला.
किती वेळा मी फ्रीज पुसायचा काय माहिती. हो, तुमची आई 17 वेळा येत्या, खरकट हात घेऊन असा फ्रीज उघडत्या. किती वेळा मीच पुसायचा?
अगं, मी बोलतो की आईला, तू शांत घे की.
ए, तुझ्या बायकोला आधी सांगून ठेव, मला विचारल्याशिवाय माझ्या बेडवरलं बेडशीट काढायचं नाही.
अगं आय, मी तिला नीट समजावून सांगतो, तू काळजी करू नकोस.
हो, तुमच्या आईला कळत नाही का? बेडरूम मध्ये ठेवायची फुलदाणी हॉलमध्ये नेऊन ठेवले. जरा नीट समजून सांगा.
तुझ्या बायकोला नीट समजावून सांग.
का ग, आता आणि काय केली ने?
काय झालं? हिने शुगरच्या गोळ्या माझ्या कचऱ्यात टाकल्यात.
हो, कचऱ्यात नाही टाकल्या, ते एक्सपायर झालता म्हणून कचऱ्यात टाकल्या. खाल्ल्या असता ना गेला असता वर.
हिला समजावून सांग रे, नाही चालली मी माझ्या गावाला.
हो, तुम्ही समजावून सांगा, नाही तर मी जाते माझ्या माहेरला.